राजकोट किल्ल्यावरून शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधक प्रचंड आक्रमक झालेत. महाविकास आघाडीचे नेते मालवणमध्ये मोर्चा काढणार आहेत. आदित्य ठाकरे, जयंत पाटील, विजय वडेट्टीवार मोर्चामध्ये उतरतील. शिवप्रेमी सुद्धा राजकोटमध्ये आक्रोश मोर्चा काढणार आहेत आणि त्याच्यामुळे आता प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे असं समजतंय. शिवाय मराठा क्रांती मोर्चानं सुद्धा रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा दिलाय आणि आझाद मैदानावर सुद्धा आंदोलनाची हाक दिली गेली आहे. शिवप्रेमींकडून किंवा विरोधी पक्षाकडून, मराठा क्रांती मोर्चाकडून सुद्धा एक आक्रमक भूमिका समोर येताना पाहायला मिळते. या सगळ्या प्रकरणावर मोर्चा काढला जाणार आहे असं समजतंय. आंदोलन करण्याची हाक ठिकठिकाणी दिली गेलेली आहे आणि विरोधी पक्षातले आदित्य ठाकरे, जयंत पाटील, विजय वडेट्टीवार याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. याचप्रमाणे शिवप्रेमी सुद्धा इतरही काही राजकोटमध्ये मोर्चा काढतील असं समजतंय. तर या सगळ्या संदर्भात आपण तपशील जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत प्रतिनिधी उमेश बुचडे आहेत, त्याचबरोबर कोल्हापूरमधून शेखर पाटील आहेत आणि मुंबईमधून धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेलेत. सुरुवातीला मी उमेश यांच्याकडे जाईन. उमेश, आता सध्या जी माहिती मिळते त्यानुसार विरोधी पक्षाचे नेते आहेत किंवा इतर शिवप्रेमी आहेत जे तिथं मोर्चा काढणार आहेत आणि तुमच्या मागे काहीसा पोलीस बंदोबस्त सुद्धा आम्हाला पाहायला मिळतोय. काय नेमकं सध्या तिथे परिस्थिती आहे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर?
की अकरा वाजता महाविकास आघाडीच्या माध्यमातून इथे मोर्चाची हाक दिलेली आहे, निषेध आहे.
हम्म
या आपण भरड नाक्यावर आहोत. भरड नाका जो आहे इथूनच हा मोर्चा निघणार आहे.
हम्म
पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे आणि मालवण शहरातील दुकानं ही बंद आहेत, स्वयंघोषित दुकानं बंद असल्याची चित्र दिसत आहेत. आपण बघतोय की बेकरी असेल, त्यानंतर कपड्याची दुकानं असतील, सलून असतील किंवा अन्य जी दुकानं आहेत ती बंद आहेत.
जी
आणि जो मोर्चा आहे तो अकरा वाजता येथून जो भरड भरड नाक्यावरून ते तहसील कार्यालयावर निघणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जी काल जी सोमवारी घटना घडली त्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा आहे.
हम्म
यामध्ये आदित्य ठाकरे आहेत, त्यानंतर विजय वडेट्टीवार आहेत, जयंत पाटील आहेत, अंबादास दानवे आहेत, हे सर्व जे नेते आहेत उपस्थित राहण्या आमदार वैभव नाईक यांनी हे काल सांगितलेलं होतं आणि तशा पद्धतीने हे मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
हम्म
आपण मालवणमध्ये सध्या स्वयंघोषित बंद आहेत.
हम्म
आपण सकाळच्या सत्रात बघतोय की दुकानं सध्या बंद दिसत आहेत एकंदरीत इथली मालवण भरड नाक्यावरची आणि कुठे ना कुठेतरी पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे, कारण बारा वाजता नारायण राणे हे जे इथे खासदार आहेत ते राजकोट किल्ल्यावर जातील आणि तिथे ते पाहणी करतील पुतळ्याची आणि त्यानंतर ते पत्रकारांशी देखील संवाद साधतील अशी एक माहिती हाती आलेली आहे.
जी हम्म हम्म
त्यामुळे कुठे ना कुठे तगडा पोलीस बंदोबस्त.
निश्चित निश्चित उमेश, आणि वेळोवेळी पुढचे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. सध्या मालवणमधून शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. शेखर, काय नेमकं तिथे वातावरण पाहायला मिळतंय, काय नेमके पडसाद उमटतायत या सगळ्या प्रकरणानंतर?
रिद्धी, आपल्याला माहित आहे की हे जे घटना घडलेली आहे या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रभर जे आहे ती संतापाची लाट आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रभर देखील आज जे आहे ते विविध ठिकाणी आंदोलन जे आहे ती केली जाणार आहेत. आणि विशेष करून मालवणमध्ये मालवणमध्ये आता महाविकास आघाडीनं खरं तर सरकारला घेरण्याचा प्रयत्न या संपूर्ण प्रकरणावरून करण्याचा प्रयत्न केलेला, कारण आदित्य ठाकरे स्वतः या ठिकाणी येत आहेत, अंबादास दानवे असू देत, भास्कर जाधव आहेत, तर तिकडं काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आणि राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांच्या माध्यमातून आज भव्य असा मोर्चा जो आहे तो या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे आणि या संपूर्ण घटनेचा निषेध जो आहे तो या ठिकाणी केला जाणार आहे. हे सगळं प्रकरण जे आहे ते आता नेव्हीवरती ढकलण्याचा प्रयत्न आहे अशा पद्धतीची टीका देखील महाविकास आघाडीकडून केली जाते.
हम्म
आपली जबाबदारी झकट झटकण्याचा प्रयत्न जो आहे तो सरकार या ठिकाणी करत आहे असं त्यांच्याकडून म्हटलं जाते आणि म्हणूनच या घटनेचा तीव्र निषेध या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आता त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे नक्कीच या मोर्चाच्या माध्यमातून आता कशा पद्धतीनं सरकारला या ठिकाणी जाब विचारणार आहेत, शिवाय या मोर्चाचं स्वरूप पुढे जाऊन भाषणांमध्ये देखील होणार, सभेमध्ये देखील त्याचं रूपांतर जे आहे ते होणार आहे. त्यामुळे त्या सभेमध्ये देखील हे सगळे नेते जे आहेत ते सरकारला काय नेमकं बोलणार आहेत, सरकारवरती कशा पद्धतीने या संपूर्ण प्रकरणावरून टीका करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच पुढच्या काही वेळामध्ये आता हा मोर्चा देखील सुरुवात होईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या संपूर्ण प्रकरणावरून हे सगळे नेते काय बोलणार हे पाहणं गरजेचं असणार आहे.
हम्म अगदी. आणि या मोर्चाचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊच शेखर.
रिद्धी.
मी पुन्हा एकदा धनंजय यांच्याकडे जाते. धनंजय, आझाद मैदानावर आंदोलनाची हाक दिली गेलेली आहे, प्रचंड आक्रमक भूमिका घेतली गेलेली आहे. काय नेमकं घडतंय, काय नेमकी भूमिका समोर येते?
रिद्धी, राजकोटमधील जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात ही संतप्तची लाट आपल्याला पाहायला मिळते. त्यातच मुंबईमध्ये मराठा आंदोलक असतील किंवा मराठा संघटना असतील, त्याचबरोबर शिवभीम संघर्ष संघटना जी आहे, स्मारक संघटना, त्यांच्याकडून हे आंदोलन आज दहा वाजता आझाद मैदानात केलं जाणार आहे आणि त्याचा निषेध जो आहे तो नोंदवला जाणार आहे. आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे सरकारने या सगळ्या संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट केली त्यावरून शिवप्रेमींमध्ये नाराजी जी आहे ती पाहायला मिळते आणि संतप्त प्रतिक्रिया या शिवप्रेमींच्या येताना पाहायला मिळते.
जी
सरकारने जी उत्तरं दिलेली आहेत ती उडवाउडवीची आहेत असा असं म्हणणं जे आहे ते या संपूर्ण संघटनेचं आणि या शिवप्रेमींचं असलेलं आपल्याला पाहायला मिळते. कुठेतरी सरकार जे आहे ते आपल्या या संपूर्ण प्रकरणातून हात जे आहे ते झटकते घेत आहे, नौदलावर जे आहे नौसेनेवर हे सगळा विषय टाकण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे सरकारने आपली चूक मान्य करायला हवी होती. या सगळ्या संदर्भात आधी कोणती शहानिशा केली गेली नाहीये या सगळ्या संदर्भातली, ती करायला हवी होती आणि त्याचबरोबर संपूर्ण या प्रकरणात कठोर कारवाई जी आहे ती झाली पाहिजे, कारण की या सगळ्या संवेदनशील भावना आहे ते शिवप्रेमींच्या, ही चूक खरं तर व्हायला हवी, नको व्हायला हवी होती, मात्र ती झालेली आहे.
हम्म
त्यामुळे कुठेतरी शिवप्रेमींमध्ये प्रचंड संताप जो आहे तो पाहायला मिळतो आणि तो संताप आज महाराष्ट्रात सगळीकडे पाहायला मिळाला.
निश्चित आणि या संतापातून ही मोर्चाची आक्रमक भूमिका घेतली गेली असणार धनंजय.
आपण जर पाहिलं.
मी पुन्हा एकदा उमेश यांच्याकडे जाते. उमेश, आता नेमके तुम्ही जिथे उपस्थित आहात तिथून काही वेळात मोर्चा निघेल, आंदोलन करते तिथं जमतील. आजूबाजूची परिस्थिती नेमकी काय आहे ते आम्हाला दाखवा, नेमकं काय घडतंय. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की उत्स्फूर्त बंद पुकारला गेलाय, त्याचे दृश्य आपण दाखवू शकता का?
निश्चितच रित्या आपण पाहतो की स्वयंघोषित बंद आहे. आपण पाहतो की इथली जी दुकानं आहेत, आपण या बरड नाक्यावर आहोत, इथूनच हा मोर्चा निघणार आहे आणि ही सगळी दुकानं आहेत ती बंद ठेवण्यात आलेली आहेत, स्वयंघोषित बंद आहेत. रिक्षा ज्या आहेत त्या इथे लागल्या आहेत, रिक्षा व्यवसाय हे सुरू आहे, रिक्षा व्यवसाय, पण दुकानं जी आहेत एकंदरीत ती आपल्याला बंद दिसत आहेत. येथे जे व्यवसाय करणारे आहेत त्यांना आपण विचारलं असता आज मालवणमध्ये आज बंद दुकान आहेत, काय सांगाल?
याच्या शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्याचा अपमानच झाला शिवाजी महाराजांचा.
त्यामुळे बंद. निश्चितच हे सांगितलं की शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या संदर्भात आज मोर्चा निघतो आणि त्यामुळे ही दुकानं बंद ठेवण्यात आलेली आहे असं येथील जे स्थानिक आहेत ते सांगतायत.
हम्म
आणि आपण पाहतो की ही दुकानं बंद आहेत. आपण काही जे इथे नागरिक आहेत त्यांच्याशी देखील चर्चा संवाद साधणार आहोत, नेमकं काय हे सांगणार आहेत ते देखील पाहणार आहोत.
हम्म अगदीच. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर काहीसं भीतीचं सुद्धा वातावरण निश्चित असेल, कारण मोठ्या प्रमाणात आंदोलन करते तिथे जमतील.
ही जी दुकानं आहेत हा वनवे आहे, इथून जो रस्ता आहे तो पुढे.
तुमच्याकडून वेळोवेळी पुढचे अपडेट्स घेत राहू. उमेश, धनंजय आणि शेखर, तुम्हाला तिघांनाही धन्यवाद या सगळे तपशील आम्हाला दिलेत म्हणून.